गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला गुरुचरित्रातील हा एक अध्याय रोज पठण करायचा आहे.
हा अध्याय पठण केल्यामुळे आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला साक्षात स्वामी माऊली देणार आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, हा जो अध्याय आहे तुम्ही एकतर सकाळी किंवा संध्याकाळी पठण करू शकता. तर आपल्याला गुरुचरित्रातील नववा अध्याय जो आहे तो दररोज पठण करायचा आहे. एक तर तुम्ही एकवीस दिवसांची सेवा करू शकतात किंवा अकरा दिवसांची सेवाही करू शकतात. आता तुम्हाला गुरुचरित्रातील हा अध्याय पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्राचे पठणसुद्धा करू शकता. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पाटपिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंजा ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. या एक श्लोकी गुरुचरित्राचे आपल्याला पठण हे करायचे आहे.